अगो बे, घाबरले. एवढं घाबरायचं होतं, असंच घाबरायचं होतं. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे सकाळचे नाही, सॉरी, इथे रात्रीचे वाजलेले होते आणि आम्ही सगळेजण एकत्र जेवण करायला बसलेलो होतो.
नो हाऊस. मग ती दुसऱ्या दिवशी मिस्टरांनी खाल्ली डाळ भाजी. दोन दिवस सुट्टी घेतली.
हे कसे काय इथे बघ शनिदेवाला मग.
शनिवारी सुट्टी.
आम्ही आलो होतो ब्लाऊज शिवायला टाकायला चाललेलो होतो, पण आमची ब्लाऊजवाली ना पाच साडेपाच वाजता ना, आणि आम्ही दोघी जणी आलो शनी मंदिरात. एवढा वेळ झालो बाहेर बसून होतो, आम्हाला माहितीच नाही. आम्हाला असं वाटलं बायकांना आतमध्ये जाऊन देत नाहीत आणि आम्ही बाहेरच बसले.
टाइमपास केला आम्ही.
आमच्या समोर दोन तीन बायका नंतर गेल्यानंतर अरे आपण बाहेर का बसलोय, एवढ्या वेळ बायका जातात आहेत. मी कुठे बोलले शक्ती शनी शिंगणापूरमध्ये बायका जाऊन देत नाही.
शनी शिंगणापूर.
ही रोशनी बोलते आपण बाहेर बसू, पण बायकांना आतमध्ये जाऊन देत नाही. आणि आमच्या समोर दोन तीन बायका जाऊन आल्या आणि आम्ही एवढं वेळ बाहेरच बसलो. आता चालू आहे ब्लाऊज शिवाय टाकलं, बघू ती बाई आली का आता, नाहीतर मग पोपट होईल आमच्या एवढ्या लांब. रोशनी पुन्हा गेलो आणि ती बाई नसेल तर?
असेल ना आता काय बसायचं बसायचं त्यांच्या दुकानात.
अरे नाहीच आली. अरे कुठे बसशील, तिथे बसायला जागा पण नाही आहे काय, कुठे बसणार एवढा वेळ?
सफल अकॅडमी.
अगोदरच तिला फोन करून विचारायला पाहिजे, नंबर होता पण तरी फोन नाही केला मी. शीट यार.
हुशार हुशार.
पण मग चला चला बाबा, तू चहा सांडायला म्हणून श्लोक आहे तू.
मागी मगाशी सुटला आणलाय तो पूर्ण भरून दिलेला.
चला चला, साडेपाच झालेले आहेत. हा कप आतमध्ये सगळे. आम्ही चाललोय वॉटर पार्क, ऑल फॅमिली. सकाळी वाजले साडेपाच, सहा सहाची गाडी आहे. श्लोक या. बाबा बाबा गरम होते आज, भरपूर गरम होते. आतमध्ये मला जावतच नाहीये, खूप गरम होते आज. काय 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 ठिकाणी पाऊस, खूप गरम होते, कारण आत काय काय ठिकाणी पाऊस पण पडलाय काल, त्याच्यामुळे जास्त गरम होते आपल्याला इथे. बाबू बाबू दोन मिनटं इथून इथे आतमध्ये बेडरूम बेडरूममधून हॉलमध्ये आलं, पूर्ण घामाघूम झालेली होती. ताईची पण झालेली आहे तयारी. चलो, बरं वाटतंय, बरं वाटतंय, बरं वाटतंय ना, बरं वाटतंय. मग कसं उगाच घेतले खरंच, कारण
काय बी
अरे मग त्याच्यातच घ्यायचंस. काढले. काय गरज आहे तुम्हाला तिकडे उभं राहायची?
शिकवते मावशी त्याला.
श्लोक मागे माग, श्लोक श्लोक्या ओय दीदी दीदी वाजले किती माहिती नाही. अरे व्हिडिओ विरार किती जाते? मी जाते. किती जाते?
आहे आमचा प्रवास आणि आता विरारला पोहोचलेलो आहे. जाताना पण आम्हाला दादरपर्यंत पण छान बसायला मिळालं आणि आत्ताही मस्त व्हिडिओ काढ.
ए ग बस, वरिष्ठ नागरिक म्हणून आम्हाला उठवलं.
वरिष्ठ नागरिकच्या सीटवरती आम्ही बसलेलो, पण आमच्या बिचाऱ्यांचा चेहरे बघून आम्ही स्वतःच उठलो.
वरिष्ठ नागरिकच्या वरिष्ठ नागरिकच्या सीटवरती मला ह्या लोकांनी बसवलेलं होतं आणि मी शेवटी उठली. वरिष्ठ आपला जरा काहीतरी बनतं याच्यासाठी मी उठलेली आहे. आणि ओम्या आणि गुड्डू
हे बघ, हे बघ, हे बघ, ह्याला पिन लावलं पाहिजे.
वॉटर पार्कचीच पब्लिक आहे, आपण पण तिथेच चाललोय. आणि पोटात भरपूर भूक लागलेली आहे, काहीच खाल्लं नाही सकाळीपासून. मग भूक लागली जोरात ताई, काहीच खाल्लं. तुम्ही चहा तरी घेतलाय?
मला काय थोडं वाटतंय का बिना आंघोळीचं वाटतंय थोडं?
वाटतं
सॉरी, आमचा पोल फुटला.
आम्ही
असं म्हणायचं नव्हतं मला, सॉरी सॉरी.
वॉटर
आंघोळ करूनच आम्ही निघालो.
तसा काही गैरसमज करून घेऊ नका, आम्ही आंघोळ करूनच निघालो.
कसली अंग पाविष्या निघाल्या बाबा.
आता रिक्षा वाट बघतात, पिकअप अँड ड्रॉपची सुविधा उपलब्ध आहे ना, तर ते वाट बघतात आता. आम्ही जातो तिकडे. Very bad.
मला मला ए यार, ही रीमा मावशी ना
बाबा पोरांची सगळ्यांची शकल बघा.
उतरली ना.
उतरली ग. सगळी फुलं तर कोमेजलीच होती, म्हणजे फुलं ही देवाघरची फुलं, मग ती फुलं तर कोमेजली होती. त्याचबरोबर फुलांच्या मम्म्या पण खूप कोम कोमेजलेल्या होत्या. खरं अक्षरशः साडेआठ वाजल्यापासून ते दहा सव्वा दहा वाजेपर्यंत आम्ही विरार स्टेशनवरतीच वाट बघत होतो व्हॅनची, म्हणजे जी आम्हाला पिकअप ड्रॉप करायला जी गाडी येणार होती ना, ती त्या गाडीचीच वाट बघत होतो. आणि अक्षरशः खूप आत्ता झालं, खूप म्हणजे भरपूर वेळ आम्हाला उभा तिथे राहून कंटाळा आला. अक्षरशः भुका लागलेल्या होत्या सगळ्यांना, कारण सकाळी तसेच सगळे निघालेले होते.
फायनली एक व्हॅनचा बंदोबस्त झाला आणि फायनली आम्ही पोचलो होतो रिसॉर्टवरती. चला आता धमाल मस्ती करायला सुरुवात. चला. काय हे आपण बघू श्लोक दीदी.
असं आम्हाला वेट अँड जॉय मध्ये पण बांधलेलं.
चलो आता बॅग ठेवायची चल लॉकर मध्ये दे. नाश्त्यासाठी लाईन लावले. चलो चलो.
ओय दाखव जीभ आता. जीभ दाखव.
असं नका काढू.
बघू तुमची तुषार, बघू तुझी.
ए गुड गुड.